श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे, तर त्याची आपण कोणते नियम करावे, त्याची कोणती पद्धत वापरावी ती की आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतील. तर गणेश चतुर्थीचे शुभमुहूर्त, गणेश चतुर्थी ही दोन तास असणार आहे. ती दोन तासांमध्ये एकतीस मिनटं असणार आहेत, म्हणून राहुल काळ वगळता दिवस अतिशय शुभ असेल. सकाळी अकरा चोपन्न ते दुपारी बारा चोपन्नपर्यंतचा टाईम आहे. अभिजित मुहूर्त म्हणजे दुपारी बारा वाजून चौतीस मिनटं सर्वार्थ सिद्धी योग आहे. त्यानंतर आहे आठ ते नऊ वाजून दहा मिनिटांनी चौघडिया स्थापना पूजा. त्यानंतर आहे दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटापासून दोन वाजून अकरा मिनिटापर्यंतचा सामान्य काळ. सर्व ताईंना गणेश मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा करून पूजा अर्चना करावी. त्यानंतर गणपतीची मूर्ती एका फुटापेक्षा मोठी नसावी. गणपतीची मूर्ती एकाच व्यक्तीला सहज उचलून घेता येईल अशी आणावी, कारण की सिंहासनाला किंवा तोंडाला टेकून असलेली अवस्थेत मूर्ती आणावी नाही, कारण की साप, गरुड, मासा युद्ध करताना किंवा चित्र विचित्र आकाराचे गणपती मूर्ती कधीच घरात आणू नये, त्यामुळे आपल्या घरामध्ये वाद निर्माण होतात. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेल्या गणपतीची मूर्ती कधीच घेऊ नये, कारण की शिवपार्वती ही पूर्ण फॅमिली सकट घरामध्ये मूर्ती आणू नये, कारण की आपल्याला गणेशची स्थापना करायची आहे, पूर्ण फॅमिलीची नाही. त्यामुळे गणपती मूर्तीला डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणू नका, कारण की गणपती हे कधीही आपले विघ्नहर्ता असतात, कारण त्यांना पट्टी बांधल्यामुळे आपल्या घरांमध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास होतो. मूर्ती घरी आणताना तुटली फुटली मनात काही शंका आणू नका, कारण ते आणताना दही भात नैवेद्य दाखवून तिला त्वरित विसर्जित करावे. गणपतीची घरात प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद, मांसाहार, ब्रह्मचर्य याचे पालन करावे. गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य घालतो, कारण आंबट तिखट पदार्थ नसावेत, कारण की दही, साखर, भात आणि नैवेद्य हे उत्तम त्यांच्यासाठी जेवण आहे. त्यामुळे यांचाच नैवेद्य तुम्हाला गणपतीला दाखवायचा आहे. गणपतीला नैवेद्य अर्पण करताना तुळशीपत्र ऐवजी दुर्वाचा वापर करावा. गणपतीला केळी, पेरू, सीताफळ, बेल, जांभूळ ही फळे अर्पण करावे, जेणेकरून त्या ज्या दिवशी गणपती स्थापना होते त्या दिवशी विद्यार्थी यांनी गणपतीला सतरा दुर्वा गणपती मंत्र म्हणून वाहाव्यात. गणपती मंत्र ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करावा आणि आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. गणपतीची स्थापना झाली तर त्या दिवसापासून गणपतीची सेवा चालू करावी. गणपतीची सेवा करताना कोणती सेवा करावी तर गणपतीची सेवा ही आहे की मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा असा हा मंत्र जास्तीत जास्त करा, कारण की या मंत्राने तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील आणि सर्व मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतील. गणपती अथर्वशीर्ष वाचायचे आहे. गणपती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र इत्यादी आपल्याला ही पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.